तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर इंट्रो बघून तर तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्लॉग कशासाठी बनवला गेला आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असं सपोर्ट करत राहा. चला करूया व्लॉग स्टार्ट. सो आता आम्ही पोचलो आहे Vijay sales ला. दादा आणि मी चेक करतो. अंजू काकी याच्या बाकी आहेत, त्या आल्या की लगेच आपण आपला प्रोसेस स्टार्ट करू. तोपर्यंत बघू अजून काय चांगला इथं दिसतंय का.
नाही गाडी व्हर्टिकल गाडी.
काय रे, मोबाईल बिबाईल घेतलाय काय? काय भाई, आता PFचा पैसा आल्यावर तर आहे काय शोध घे नाही.
पत्ता बोल फक्त, कुठं जायचा पत्ता बोल.
कुठला कुठला आवरीचा निवरीचा काय आहे काय ठरवले का नाही काय? भाई नुसता मोबाईल चेक करतं. हे बघा, आपली TV आता लवकरच बुक होईल, त्याच्यानंतर आपण वॉशिंग मशीन बघायला जाऊयात. भाई नुसता मोबाईलच घासारले.
आपल्याला हे पाहिजे, आपल्याला हे ब्रँड पाहिजे, या ब्रँडचा वरचा व्हर्जन.
तो आता ही TV आम्हाला अशी पसंत आले. भाई स्क्रीन शेअर करते इथं. अजून काय काय होई नाही. एअरप्ले चालू तर झालाय.
कोड टाका त्याच्यामध्ये.
98 9840.
तुमचा प्रोटेक्टेड पासवर्ड दिले.
ओके, आता अशी भाईची स्क्रीन झाली तो ओपन. भाई तोट दिसतो दादा TV मध्ये. लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे वाटतं, तशी सारखी सारखी लाईट जातं. तिसरी वेळ लाईट जायची, पण ठीक आहे चला आपला कनेक्ट झाले. बघू आता इथं चॉईस करले आपल्याला. TV तर झाली ओके, आता बघू वॉशिंग मशीन.
3 वर्ष तर आहे, अजून 2 वर्ष वाढेल. एक 5 वर्ष.
5 वर्षाचा.
5 वर्ष सेफ राहून दे. डिलिव्हरी कुठे आपली?
तवशी बसल्या काय यांची प्रोसेस. हो, फायनली आता झाले आमचे AC, sorry washing machine आणि TV. दादा आता इथं बिल पे करतोय. भाई कधीपासून काय करतं काय माहीत नाही. भाई आता बिल पे करतोय.
काहीतरी वास येतोय रे जसा आंबट आंबट.
तुला तर सगळा वासच येईल. भाईचा असा काहीतरी प्लॅन आहे. आता बघू पुढची प्रोसेस काय आहे, काय करतात काय नाही. आता झालंय सगळा EMI वगैरे सगळं डिस्कस करून झालंय. तर बघू ऑर्डर वगैरे आपली कधी येईल, लगेच डिलेवरी देतात आणि का 2 दिवस 3 दिवस करतात त्यांचं त्यांना विचारून घेऊ आणि निघूयात. ऑफिसला पण जायचे, उशीर झालाय. आम्ही निघालो, पाऊस पडताय. तर केली आम्ही ऑर्डर वगैरे सगळा. त्यांना विचारला उद्यापर्यंत आपली डिलेवरी येईल पण बोलला असं ते. आता उद्या बघू कसं त्यांना घरी आणायचा, कसं फिटिंग वगैरे करतात. तर बघू उद्याचा रिव्ह्यू दाखवूच तुम्हाला. तोपर्यंत आता आम्ही जातो ऑफिसला, भेटू उद्या. सो फायनली आता आपली वॉश मशीन आणि TV आलेली आहे. हा, आता हिला ओपन करू आणि एकदा लावून बघू, दाखवतो मला कशी आहे TV आणि वॉशिंग मशीन.
बघू शकता टीव्हीची अनबॉक्सिंग झालेली आहे. टीव्ही आता लवकरच चिपकणार आहे. बघूया कसं लावता येईल. घेतो ते मोड बघू शकतो.
हे ऑन ऑफ आहे. व्हॉल्यूम, होम सेटिंग, व्हॉइस वर खाली मागे पुढे ओके, बॅक सेटअप बॉक्सचा. ठीक आहे, हा सेटअप बॉक्स आहे. आता हे इथं जायचं सेटिंगमध्ये, नेटवर्क काय नाव आहे? वायफाय.
हा, ते हॉस्पिटल चालू.
अशा प्रकारे आमची TV
करू ए, करू ए.
आता आमची मम्मी.
मॅचेस नाही येणार.
तर आता अशा प्रकारे फिटर आलेला, फिटरने TV fitting वगैरे करून दिली, सगळा डेमो वगैरे दिला.
हे करू का अनबॉक्सिंग?
ते नको करू, राहू दे.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
आणि आता बघू काहीतरी लावून बघू काही दिसतं का. दादा कनेक्ट कर.
3 वाजल्या वाणी.
सो आता इथे करूया आपण आपला व्लॉग एंड. तर लवकरच भेटू नवीन काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.